नमो बुद्धाय, जय भीम. मी अभिधम्मा आर्याजी मावसाळा बुद्धभूमीमधून बोलत आहे. विशेष म्हणजे भदंत महाथेरो प्रज्ञाबोधी मावसाळा भूमी ह्या ठिकाणचे भंतीजी, जे काही आज मावसाळा भूमी, बुद्धभूमी मावसाळा हे नंदनवन खुललं आहे, त्या नंदनवनाच्या पाठीमागं त्यांना किती संघर्ष करावा लागला, किती काही गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये येऊन गेल्या. आज एवढं सुंदर त्यांनी ही भूमी निर्माण केली. ती निर्मिती पाहून सनी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना त्यांचा गौरव पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 6 जून 2025 रोजी 1 वाजता मौलाना आझाद हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांना आवाहन करत आहोत का सर्व बंधू, सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बाल बालिका व भिक्षू संघ व भिक्षुणी संघ यांनी सर्वांनी कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावे. नमो बुद्धाय, जय भीम.